श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभरात्री. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्धा मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुचकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी स्पृशली स्वामी कहाहे अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नचे तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमुत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर मुनिमाता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कठी मे कटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूत. मूढपती अतीत परिदीन आलो शरण तुला, कृपामृते निज स्वरूपे रमोनी उदरी दासा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. दुर्गडे दुर्गटवारी तुझे संसारी, अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते हरी, हरी पडलो आता संकट. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवर विश्ववदनी तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझे ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. साही विवाद आता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पाहूस लवलाय. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्ववदनी तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्नवदनी प्रसन्न होशी निजभाषा, क्लेशापासून थोडी थोडी भोपाश. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरतलीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरहरी शरणी तारक संजीवनी जय देवी जय. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड भक्तवत्सल्य भक्तव्यान श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. स्वामी महाराजाला आज रात्रीचा नैवेद्य दाखवून घेऊया. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी. स्वामी माऊली आजचा नैवेद्य ग्रहण करून घ्या. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री.
जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती श्री गुरुदेव नमः. कुलदाय तुलसी अक्कलकोट निवास पुण्यदाता दिगंबर देव स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्ती एकनित विमलमच सर्वांधीची भवंती त्रिगुण सद्गुरुतमा. ओम रक्तांडा रक्तवदनी पद्मरत्न सुहासवदनी कथा टोपीचं माल दंडकुंद कटाक्ष रक्षक त्रैगुणलायक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ धारक पाहिमाम. जय जय सागर माला चालक अविनाश शेषशायंत अनमित विषय अनंत जो सकल विश्वाचा जनिता समुद्र करण्या जयशिकांत जो सर्व कारण करता ग्रंथारंभी त्या त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शुकपणे एकदंत फरिदा गेलेले जो त्या मंगल साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो. जिचा वरप्रसाद मिळता मोठं पंडित होती तवंता सकळ काव्य ते घेता ते ब्रह्मसुद्धा जो अज्ञान तिमिर नाशक विद्याकानाचे जो स जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादेव गुरुवर ते व्यस्ते माता तैसे श्रेष्ठ गुरुवर चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय नमने धर्मसंस्थापने युगायुगी अवतार घेणे नाना विविध विषय जगत करते. मग घेतीसी अवतार प्रत्यक्ष त्रिकुमार अक्कलकोटे साक्षात प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोट्या कोणत्या गावी कोणा जाती कोण धर्म कोणी कोणाचे इकडे ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटे झाले. चमत्कार भक्त त्याचे साष्टांग नमन करी प्रार्थना करतो. आपल्या कथन गावचे करता आणि करिता तुझे स्वामीनाथा माझ्या ठाईवर मी पणाचे ऐसे एकूण स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कविला देते वरद असते करून आता नम साधू अंध जासी नाही भेदा ते सातो सुखीमय आनंद मय राहते साधू सद व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथाचे ज्यानी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुट असं नवी काय तसे ज्याची नाट्यरचना विश्वप्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहुणे नाते डोले किमान त्याच्या ईश्वर चढणी जडले चित्त ऐसे तुकारामध्ये भक्त ग्रंथारंभी त्या नमित अ वरप्रसाद. अहो तुम्ही संत जन्माचा दिनावर कृपा करून आपण राधेस राहून ग्रंथरचना करा. आता नमो करून जो सरस्वती विलक्षण महाज्ञानी विद्वान श्रवणी सादर बसले परी हे मुहूर्त जाणून अर्धा श्रवणी असे माझे असं आणि तेकडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असते परिस्थिती लोकांत ते सर्व व्रता ग्रंथ समुद्र त्या महोदीतून पाही अमेल मुक्त फळे घेतले काही घ्यावे मान सुज्ञ मान करावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना पार्वत समत मध्ये गोडा श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथम अध्याय. श्री शंकराय नमस्ते. श्रीपाद श्री वल्लभाय नमस्ते. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे बसते होय त्याचे मनोरथ तैसे तैसेच निष्काम भक्त प्रति कैवल्य प्राप्त होते. अक्कलकोटामध्ये राजाबाबा याच्या घरी बसलीच मग त्याच्या भक्त म्हणजे गोष्टी साहेब करून कलकत्याचा येथे धरून दर्शन पाहतला. त्याच दिवशी सहज आदताचे केले. त्याच एक पारसी आला होता दर्शनाची. तेना मंडळीसी महाराजांनी सुचवले. तीन खुर्ची आणून बाहेरी मांडा. एका दोघांचे बेसून दुसरे बसला पण पाहुणे समेत म्हटले. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठून? स्वामींनी असे मुख करून तर त्या लागणे आम्ही प्रथम प्रथम मग पहिले कलक तशा दुसरी नगरी देखील अपूर्व बांगलादेश असे घेतले काळीचे देशा पहिले गंगाधर नाना गेले. पुढे पहिले कतर मग मग तेथून सहज गती पडले महाप्रकृती पुन्हा तरी वर्णन केले. गोदाचे स्थान स्थळ पाहिले परंतु काही दिवस फिरून हैदराबाद येण्या मंगळवेढ्याचा बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपूर सचिन तेथे राहिले. त्यांनी डोंगर पाहिले आम्ही सुंदर म्हणजे आमच्या अंतर काही दिवस राहिलो. तेथून सचिन केवळ मग पाहिले मग देश सकल सोलापूर पाठवले. तेथे काही महिने वास केला सचिन. अक्कलकोटा परत येणे तेथून झाले. तेपासून या नगरात आनंदी आहो आनंद ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासून या द्वादश वर्ष मंगळवेढा परत राहिले स्वामी राजा ते परी त्या स्थळी प्रगती विशेष त्याची न झाली. दर्शन आहे साधू दिगंबर लीला विग्रह ते कमरे ठेवून त्या दर्शन देते. तिसरी स्वामी चरित्र सरांतर परिषद अध्याय गोडा श्री इति श्री स्वामी चरित्र तृतीय अध्याय श्री शुभवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते याचकती स्वामीचरणी ज्याची भक्ती त्यासी नाही पुनः पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोक चमत्कार दावती. काही वर्ष करून वस्ती मंगळवेढे सोळे मंगळ वात्सव्य करीता पटोळ झाले भक्ती. तिचे सकल वर्त अल्पमती घेऊन सवी घेऊन स्वामीची टोळ जाते अक्कलकोटाचे अर्धमार्ग टोळाचे मागे परत बाग टोळ गेल्या परतून स्वामी चालले उठून उठून बहुत वर्जिले सेवा करी परिणाचे मानिले. तेथून निघाले अक्कलकोट परत आले. ग्रामांतर बसले येथे चोचीने तेथे एक विधत तो करी द्यायचे पर काही चमत्कार मसिद्ध पुण्य पुण्य स्थवन शिती चोळापाच्या आणि घरापती स्वामीचे जाणवे मती चोळापा घरी आता योग योग काही चोळापाने केले नाही परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाती त्याची देखून भक्ती स्वामी तिथे भोजन करीती चोळापाची जिथे आनंद झाला बहु सत्य करून त्याच्या घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळापा करी अधिक. तेव्हा राजाधिकारी मालोजी राजे गादीवर दक्ष असून कारभारी परमनने असते. चोळापाच्या गृहपती आले कोणी लोक चमत्कार दावती गौतम वसल्य काजी वसल्य नार नपसे कळावर की आपल्या नगरात येथे विख्यात पातली वार्ता ऐसी ऐकून राव बोलला काय वाणी गावात येथे येऊन फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पायी आजवरी झाली नाही. आता जाऊन लवलाई भेटू त्या येथीवर या परी ते केवळ तज्ञाने ऐसे वार्ता ऐकली काने हे सत्य तरी येऊन आताच देते दर्शन. रावमुखातून वाणी निघाली तोची येथे मती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली राहायची खून पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चढणी भक्ती जडली तरी सकळ सभा आनंदी समस्त पावले मंडळी शब्दचारी पूजली स्वामी मूर्ती निरूपणा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नारायण भक्त परिषद तृतीयोध्याय गोड. श्री स्वामी राजाय नमस्तुते. श्रीरस्तु शुभवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर परिषद तृतीयोध्याय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. शुभरात्री सर्वांना. रातची स्वामी महाराजांची गुरुवारची नित्य सेवा झाली आहे इकडं.